नमस्कार, मी सोनाली, swadisht recipe Katta या मराठी रेसिपी चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी तुम्हाला परफेक्ट सांबरची रेसिपी दाखवणार आहे, जे की आपण सगळेच ऑर्डर करतो रेस्टॉरंटमध्ये गेल्यावर इडली, वडा, डोशासोबत खाण्यासाठी. या सांबरची टेस्ट अशी येते की जसे की आपण बाहेरच खात आहोत, अगदी रेस्टॉरंटमध्ये भेटते तशी चव आपण घरच्या घरी आज बनवणार आहोत. त्यामुळे रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करू. सांबर बनवण्यासाठी इथं मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. वजनाने ही दीडशे ग्रॅम तूर डाळ आहे. तर याच डाळीला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवली होती. मस्त अशी डाळ भिजलेली आहे. आता आपण याला शिजवून घेऊयात. त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे. पाणी डाळीतलं पूर्ण निथळून या कुकरमध्ये ही डाळ काढून घेतली. यामध्ये पाणी घालून घेऊयात. याचं परफेक्ट मेजरमेंट नाही, त्यासाठी दोन ते अडीच वाटी पाणी घालू शकता तुम्ही. आणि यामध्ये टाकूयात पाव चमचा हळद, हळदीमुळे कलर खूप छान येतो. अर्धा चमचा मीठ आणि एक चमचाभर तेल टाकायचं, म्हणजे डाळी मऊसूत शिजल्या जातात. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकायचा, खूप छान टेस्ट येते सांबरची. एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून तो देखील टाकून घेतला. आता कुकरचं टोपण घ्यायचं आणि त्याला शिट्टीच्या ठिकाणी थोडंसं तेल लावायचं, म्हणजे आपल्या डाळीचं पाणी उतू येत नाही. आता कुकरच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आणि पूर्ण वाफ घालून घ्यायच्या आहे आपल्याला. तर बघा, मी कुकरच्या दोन शिट्ट्या करून पूर्ण वाफ घालून घेतलेली आहे. तर बघा, मस्त अशी आपली डाळ शिजलेली आहे. पूर्ण गाळ झालेली नाही, पण परफेक्ट अशी शिजलेली आहे. ह्याच कन्सिस्टन्सीची डाळ आपल्याला शिजलेली पाहिजे. थोडीशी अशी घोटून घ्यायची, जास्त डाळ घोटायची नाही सांबरला. थोडीशी अशी डाळ दिसली की मस्त असं सांबर दिसतं आपलं. तर बघा, परफेक्ट डाळ शिजलेली आहे आपली. आता ही डाळ आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात, म्हणजे फोडणी दिल्यानंतर लगेच ओतता येते आपल्याला. तर आता ही डाळ मी भांड्यात काढून घेतली. आता सांबर बनवण्यासाठी एक कढई गॅसवरती ठेवली आहे. त्यामध्ये टाकून घेऊयात दोन चमचे तेल. तेल चांगलं आपलं गरम झालं की त्यामध्ये टाकायचे आहेत अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि तीन लाल सुक्या मिरच्या अवश्य टाका, खूप छान टेस्ट येते. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकल्या आहेत आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं आणि पाव चमचा आपल्याला हिंग टाकून घ्यायचा आहे. हिंग अवश्य टाका, खूप छान टेस्ट येते सांबरची. याला थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर यात एक मोठा कांदा असे उभे पातळ स्लाइस करून घेतले आहेत तो टाकून घेतला. कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही, नाहीतर कडवट टेस्ट येते सांबरची. अगदी थोडासा मऊ झाला की त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे एक मोठा चमचा आलं लसूण पेस्ट आणि त्याला कांद्यासोबत चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा आणि आलं लसूण पेस्ट चांगली परतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकून याला पण आपण चांगलं मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही पाहू शकता टोमॅटो अगदी मऊसूद झालेला आहे.
तर आता यामध्ये आपण काही भाज्या टाकून घेऊयात. तर इथं मी दहा ते बारा शेवग्याच्या शेंगाचे तुकडे घेतले आहेत, दुधी भोपळ्याचे काप आणि एक वांग घेतलं होतं त्याला चिरून घेतलं आहे आणि थोडंसं गाजर. तुम्ही भाज्या तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता याला आपण चांगलं मिक्स करून घेऊयात. तर बघा मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही पावडर मसाले घालूयात. एक चमचा मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे इथं मी घरगुती काळं तिखट वापरत आहे. नाही वापरलं तरीही चालते, पण सांबरची टेस्ट खूप छान येते, नक्की वापरा. आणि दोन मोठे चमचे रेडीमेड सांबर मसाला वापरलेला आहे, खूप छान टेस्ट येते. आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ आपण डाळ शिजताना देखील टाकलेलं आहे, त्यामुळे अंदाजानुसार मीठ टाका. आणि खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर अशी फोडणीला टाकली की सांबरचा स्वाद खूप छान येतो. आणि याला आपण चांगलं मसाल्याचं कोटिंग येईपर्यंत मिक्स करून घेऊयात. तर बघा मस्त असं मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा आहे. थोडीशी चिंच मी अर्धा तास पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, त्याला नंतर गाळून असा हा चिंचेचा कोळ बनवून घेतला आहे, तो टाकून घेतला आणि याला मिक्स करून घेऊयात. तर बघा मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. आता या भाज्यांमध्ये आपल्याला गरमच पाणी ओतायचं आहे, कारण की आपला मसाला गरम आहे आणि आपण गार पाणी ओतलं तर आपल्या सांबरची टेस्ट बिघडणार, त्यामुळे इथं गरम पाणी वापरायचं आहे. लीड झाकून आपण याला सात ते आठ मिनिटासाठी शिजवून घ्यायचे आहेत भाज्या सत्तर ते ऐंशी टक्के. तर हे बघा सात ते आठ मिनिटं शिजलेले आहे. तर आपण चेक करूयात. तर काय मस्त सुवास सुटलेला आहे अख्ख्या घरामध्ये. सत्तर ते ऐंशी टक्के ही मी ह्यातल्या भाज्या शिजवून घेतलेल्या आहेत. मी आपण चेक करूयात यामधली भाजी शिजली का आहे ती. तर बघा सत्तर ते ऐंशी टक्के ऑलमोस्ट शिजलेली आहे. राहिलेली आपण सांबरमध्ये शिजवून घेणारच आहोत. तर आता यामध्ये आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती डाळ आपण यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर यामध्ये मी डाळ सगळी ओतून घेतली. आता याला आपण मिक्स करून घेऊयात. सांबर एवढं दाटसर नसतं, यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे. तर हे बघा मी गरम पाणी करून घेतलं आहे अगोदर. यामध्ये दोन मोठे ग्लास गरम पाणी घालून घेते आणि याला आपण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जसं सांबर आवडतं घट्ट पातळ तसं तुम्ही यामध्ये पाणी वापरू शकता. तर आता यामध्ये टाकूयात एक चमचा कसुरी मेथी हातावरती क्रश करून घेतलेली आहे. आणि जे आचारी काय वापरतात तर हे आमसूल, याला कोकमसुद्धा म्हणतात. तर त्या कोकमचे मी इथं तीन तुकडे घेतले आहेत. परफेक्ट आचारी स्टाईल चव येते. तर तीन कोकमचे तुकडे आणि बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर. इथं मी गूळ टाकलेला आहे, पण तो व्हिडिओ स्किप झालेला आहे. तुम्ही अवश्य यामध्ये गूळ टाका आणि याला आपण मिक्स करून घेतलेले आहे.
गुळाशिवाय सांबरची टेस्टच नाही असं म्हणायला काही हरकत नाही. आता आपण याला फुल गॅसवरती एक उकळी काढून घेऊयात. तर हे बघा, मी फुल गॅसवरती याला एक उकळी काढून घेतलेली आहे. आता गॅस कमी करून आपण याला मध्यम आचेवरती सात ते आठ मिनटं शिजवून घेऊयात. तर हे बघा, सात ते आठ मिनटं झालेली आहेत. आपलं सांबर अगदी परफेक्ट असं रेस्टॉरंट स्टाईल बनवून तयार झालेलं आहे. खूप छान टेस्ट येते आणि सुवास तर खूप छान सुटलेला आहे घरामध्ये. तर या पद्धतीने तुम्ही बनवा एकदा, खूप छान टेस्ट येते. आता आपण गॅस बंद करूयात आणि याला सर्व करूयात. तर हे सांबर तुम्ही इडली, डोसा, मेदूवडा यासोबत खाऊ शकता, मस्त लागतं. पण मी तुम्हाला इडलीसोबत सर्व करून दाखवते. इडलीची रेसिपी मी अगोदर शेअर केली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता किंवा मी त्याची लिंक बायोमध्ये देतेच. तर मस्त असं सांबर सर्व करून झालेलं आहे. आता आपण टेस्ट करून पाहूयात. तर मस्त अशी मऊ लुसलुशीत इडलीची रेसिपी मी अपलोड केली आहे, नक्की बघा. आणि हे बघा, मस्त असं सांबर, खूप छान टेस्ट आलेली आहे सांबरला. आणि चटणीची रेसिपी मी उद्या तुमच्यासोबत शेअर करेन, ती न ती देखील नक्की पहा तुम्ही. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी थोडी जरी आवडली तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.